नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची व आनंदाची खुशखबर आली आहे. राज्य शासनामार्फत ट्रॅक्टर अनुदान योजना सुरू झाली आहे, ज्याकरिता 2025 ते 26 करिता मंजुरी मिळालेली आहे. या योजनेच्या संदर्भाला अनुसरून शासनामार्फत GR देखील निर्गमित केलेला आहे. याचाच लाभ आता शेतकऱ्यांना कृषी यांत्रिकीकरणामध्ये याचा लाभ होणार आहे मित्रांनो. तर यासाठी ट्रॅक्टर योजनाकरिता किती अनुदान मिळालेले आहेत आणि शासनाकडून किती आर्थिक अनुदान हे शेतकऱ्यांसाठी देण्यात येणार आहेत ते आपण सविस्तर याच्यामध्ये पाहून घेऊया. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. यासारख्याच महत्त्वाच्या आणखी व्हिडिओ तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत राहतील. मध्ये राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण योजना राबवण्यासाठी 400 कोटी निधी इथे मंजूर झालेली आहे. या कार्यक्रमाअंतर्गत महाराष्ट्र शासनाने कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास, मत्स्य व्यवसाय विभागामार्फत येथे शासनाने एक GR निर्गमित केलेला आहे. येथे आपण येथे खाली पाहूया याच्यामध्ये कोणते महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेले आहेत ते. तर याच्यामध्ये पहा सांगितलेला आहे, शासन निर्णय सन 2025 ते 26 या वर्षाकरिता राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी 400 कोटी रुपयाची येथे निधीच्या कार्यक्रमात शासनाने मंजुरी दिलेली आहे मित्रांनो. तर आता शेतकऱ्यांना याचा पुरेपूर लाभ मिळणार आहे. सदर योजनेच्या अंमलबजावणीकरिता अर्थसंकल्पीय वितरण देखील प्रणालीद्वारे आयुक्त यांना उपलब्ध करून देण्यात येणार आहे. सदर निधी ही सन 2025 ते 26 करिता अनुज्ञेय असणार आहे. सदर योजनेअंतर्गत ट्रॅक्टर या बाबीसाठी अनुसूचित जाती, जमाती, महिला, अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांसाठी 50% म्हणजे जवळपास 1.25 लाख रुपये, तसेच इतर शेतकऱ्यांसाठी 40% म्हणजेच 1 लाख रुपयेपर्यंत यांना अनुदान देण्यात येणार आहे. इतर बाबींसाठी या योजनेची अंमलबजावणी करताना केंद्र पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण उपअभियानाच्या मार्गदर्शन सूचनांचे पालन करून शासन या निर्णयामध्ये अटी व शर्तींचे काटेकोरपणे पालन करावे असे देखील याच्यामध्ये सांगितलं आहे. त्यानंतर सदर शासन निर्णयान्वये उपलब्ध करून देण्यात येत असलेला निधी हे राज्य पुरस्कृत यांत्रिकीकरण योजनेअंतर्गत निवडलेल्या लाभार्थ्यांना वितरित होईल याची दक्षता देखील घेण्यात यावी. या योजनेअंतर्गत लाभार्थी निवडीबाबतची MahaDBT पोर्टलमध्ये जे अर्ज करतील आणि अशा लाभार्थ्यांना MahaDBT प्रणालीद्वारे आधार संलग्न ज्याचे आहेत त्यांच्याच बँक अकाउंट खात्यामध्ये हे आर्थिक अनुदान जमा करण्यात येतील. या शासन निर्णयावरून इतकेच निदर्शनास येते की मित्रांनो, जे शेतकरी याचा लाभ घेणार आहेत, जे अनुसूचित जाती, जमाती व महिला, अल्प व अत्यल्प भूधारक आहेत, अशांसाठी फक्त 50% म्हणजे जवळपास 1.25 लाख रुपये त्यांना हे आर्थिक अनुदान देणार आहे ट्रॅक्टर अनुदानासाठी. त्याच्यानंतर राहिले यापैकी जे आहेत 40% अनुदान देण्यात येणार आहे, म्हणजे जवळपास 1 लाख रुपयेपर्यंत त्यांना ट्रॅक्टर अनुदानासाठी येथे देण्यात येणार आहे. अशा प्रकारे 400 कोटीची येथे आर्थिक मंजुरी झालेली आहे. तर ट्रॅक्टर अनुदानाची जी प्रक्रिया आहे लवकरच त्यांनी MahaDBTद्वारे अर्ज करून याचा लाभ त्वरित घ्या मित्रांनो. असा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. इतर शेतकरी मित्रापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. भेटूया पुन्हा एखाद्या नवीन व्हिडिओ. तत्पूर्वी जय हिंद, जय महाराष्ट्र.